नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेवणाच्या ताटात जेव्हा अशा पद्धतीचं चविष्ट आणि अगदी झणझणीत भरीत पडलं ना की खायला इतकं मस्त लागतं. हे थोडंसं तुम्हाला वेगळं दाखवणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलीत काटेरी वांगी आणि ती पाव किलो घेतली. अगदी स्वच्छ धुवून घ्यायची, धुतल्यानंतर पुसूनही घ्यायची आणि त्यानंतर हे जे काटा ज्या ठिकाणी काटे असतात ना देठाकडे ते आपण काढायचे. देठ मात्र आपल्याला काढायचं नाही, आपण तो त्याचा वापर करणार आहोत, म्हणून अगोदर काटे काढून घेतले. आता काय करायचं, देठ थोडासा मला मोठा वाटतोय म्हणून जरासा मी कापून घेतलाय आणि देठ त्याच वेळी ठेवायची, अगदी ती कोवळी असली पाहिजे तरच देठ चांगले लागतात. आता याला मधोमध आपण अशा पद्धतीने कापून घ्यायची. कापल्यानंतर पाहायचं की एका वेळा बऱ्याच वेळा किडाही असतो वांग्यामध्ये, स्वच्छ आहेत की नाही ते पाहायचं. आता ही वांगे बघा अगदी मी सगळी कापूनही घेतलेत, अगदी व्यवस्थित स्वच्छ आहेत आणि पुसलेली अगदी पाणी जराही असता कामा नये, कारण का आपण त्याला तळून घेणार आहोत. कढईमध्ये चांगलं तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये एक एक करून वांगं सोडायचं. सोडल्यानंतर गॅस अगदी मीडियम करायची, छान असते अगदी मस्त, अगदी त्याला अगदी तळून घ्यायची अशा पद्धतीने. रोज आपण भाजून करतो, पण आज भाजून न करता अशा पद्धतीने सुद्धा करून पहा. आता अशा पद्धतीने केल्यानंतर बघा थोडीशी कळतात की आपली ती नरम झाली. पटकन आपण एखादे अशा पद्धतीने झारा असतो ना, म्हणजे या पद्धतीची चाळण काय तुम्ही जे काय म्हणता त्याच्यामध्ये काढायचं आपण, म्हणजे तेल सगळं आपलं निघून जाईल. तेच कढईमधलं मी तेल कमी केलं आहे आणि 2 चमचे ठेवले, तेल गरमच आहे. त्यात जिरं घालायचं 1 चमचा, कढीपत्त्याची पानं थोडीशी कापून टाकायची आणि 2 मोठे कांदे लांबसर कापून टाकायची. तुम्ही जर लांबसर न कापता आडवे कापले तरी चालते. आता हे काय कांदे पटकन होत नाही म्हणून काय करायचं, जरा त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकताच काय होतं, कांदे लगेच गुलाबी होऊ लागतात, पटकन होतात. बघा पटकन नरमही झालेत आणि गुलाबीही झाले. आता इथे आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण जास्त प्रमाणात टाकायचे. अगदी मी एक मोठा चमचा आहे ना त्या प्रमाणात टाकले. त्याचबरोबर इथे टाकले मी काश्मीरी लाल तिखट. लाल तिखट टाकलेलं नाही आहे, तुम्ही असेल तर टाकू शकता, कारण का मी बाकीचा दुसरा मसाला टाकणार आहे. हळद टाकायची, धणेपूड आणि इथे टाकलं आहे कांदा लसूण मसाला, म्हणून मी लाल तिखट नाही टाकलं, का का तेही तिखट असतं आणि त्याचबरोबर गरम मसालाही आहे, तोही टाकल्यानंतर टोमॅटो छान मोठेसे घ्यायचे, कापून तेही टाकायचे. थोडंसं त्या मसाल्यांबरोबर त्याला जरासं परतायचं छान असं 2-3 वेळा. परतल्यानंतर टोमॅटो चांगले शिजावे, गळले जावेत म्हणून त्याला झाकण लावायचं. झाकण लावल्यामुळे टोमॅटो चांगले शिजले जातील आपले. आता आपण हे पाहूया की आपण जी वांगी काढली होती ती चांगली तळली गेली आहेत की नाही, नरम झाली आहेत की नाही. पण पहा अगदी मस्त छान नरम झाली, चांगली भाजली गेली त्याच्या तेलामध्ये, अगदी मस्त झाली आहेत. आता ही आपण वांगी पुढे भरतासाठी वापर करू शकतो. अशाच पद्धतीने ती झाली पाहिजे. आता हा जो मसाला आहे ना त्याचं झाकण काढून पाहूया मसाला झाला आहे की नाही. बघा किती छान अगदी मस्त नरम झालं आहे. गॅस अगदी मंद ठेवायची म्हणजे पटकन टोमॅटो चांगले शिजले जातात.
मसाला झाला आहे, आता काहीच नाही, वांगा टाकायचं आहे चांगलं त्याच्यामध्ये, त्या मसाल्यामध्ये अगदी चांगलं अगदी व्यवस्थित परतत जा. देठा सकटच छान लागतो तो भरीत अगदी. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित छान अगदी परतायचं. परतल्यानंतर 2-3 वेळा चांगलं परता, मग झाकण द्या आणि 2 मिनटं थांबा. 2 मिनटं झाल्यावर अगदी एकजीव भरीत होईल. पुन्हा मी एकदा मध्ये पाहिलं होतं, पण बघा मस्त भरीत छान झालेलं आहे. आणि हे भरीत खायला ना अगदी मस्त लागतं, नक्की ट्राय करायचं. आणि मी त्याच्याचबरोबर मी ताटाबरोबर वाढल्यासुद्धा आहे. जेवणाचीच वेळ होती म्हणून मी मुद्दामच हा व्हिडिओ घातला होता. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि भरीत आवडलं असेल ना तर नक्की करून पहा. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.